लोणावळा नगर परिषदेतर्फे कैलासनगर येथे कोट्यवधी रुपये खर्चून स्मशानभूमी उभारण्यात आली होती. या ठिकाणी गॅस शवदाहिनी सुरू करण्यात आली खरी, परंतु ज्यामुळे गरीब आणि बेवारस नागरिकांचे अंतिम संस्कार मोफत होत होते, ते मात्र गेल्या काही दिवसांपासून गॅस दाहिनी बंद असल्यामुळे लोणावळ्यातील नागरिकांना अंत्यसंस्कारासाठी पाच ते सहा हजार रुपयांचा अतिरिक्त खर्च करावा लागत आहे. आर्थिकदृष्ट्या सक्षम असलेल्या लोणावळा नगर परिषदेमध्ये नागरिकांसाठी मोफत असलेली ही सेवा बंद पडल्याने अंत्यविधीसाठी अतिरिक्त आर्थिक भार पडत आहे. परिणामी गरीब कुटुंबासाठी हा मोठा आर्थिक फटका ठरत आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाकडे त्वरित दखल घेऊन गॅस दाहिनी पूर्ववत सुरू करण्याची मागणी केली आहे.